जवळीक वाढताना दिसतंय.
कसं आहे, मला वाटतं की या राजकारणाच्या या सगळ्या प्रक्रियेमध्ये व्यक्तिगत मैत्री सुद्धा माणसं सांभाळतात. प्रत्येक गोष्ट राजकारणाच्याच भूमिकेतून पाहिलं पाहिजे असं नाही आहे.
नागपूरची दंगल ही मुख्यमंत्र्यांना खाली दाखवण्यासाठी घडवली असा आरोप आदित्य ठाकरेंनी केलाय. काय वाटतंय तुम्हाला?
नाही, दंगली संदर्भात माननीय मुख्यमंत्री महोदयांनी अतिशय स्पष्ट शब्दामध्ये सभागृहात माहिती दिलेली आहे. त्यामुळे चौकशी अंती जे समोर येईल, म्हणून आता शांतता प्रत्येकाने ठेवावी हीच भूमिका आहे. विनाकारण कोणाला तरी या संदर्भात कोणी असे बेताल वक्तव्य करणं हे काय बरोबर नाही आहे.
औरंगजेबाच्या कबरीवरून अजित पवार म्हणाले की दफन होऊन इतकी वर्ष झाली, आता कशाला उकरून काढायचं?
हा?
दफन होऊन इतकी वर्ष झाली, आता उकरून कशाला काढायचं? कायद्यानं सगळ्यांनी वागावं असं मत अजित पवारांनी व्यक्त केलं.
असं आहे, अजित दादांची भूमिका नाही असली, लोकभावना आहे आणि त्याच्यामध्ये समाजाच्या ज्या भावना दडलेल्या आहेत आणि ज्या पद्धतीने या देशाची सांस्कृतिक आध्यात्मिक व्यवस्था उद्ध्वस्त करण्याचे ज्यांनी काम केलं, त्यांच्या कबरी ठेवून कोणाच्या उद्ध्वस्तीकडे करतो आपण, ते काढलंच गेलं पाहिजे.
अजित पवार आणि शरद पवारांची आज भेट झाली आहे, त्यावरून संजय राऊत टीका करतात की आम्ही अशा पद्धतीने भेटी घेत नाही आणि यांच्याकडे वेगवेगळ्या संस्था आहे.
त्यांच्यात उत्तम त्यांच्यामध्ये उत्तम चाललंय, मात्र आम्ही यांच्या वाट्याला येत, शिंदेच्या वाट्याला जाणार नाही.
की मी ते सांगतोय की संजय राऊत यांना अजून ती राजकारणाच्या पलीकडची उंची समजलेली नाहीये. आपलं स्वतःचं पद टिकवण्याचा सगळ्यात त्यांचा वेळ खर्च होतोय नेत्याकरता. राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये, आपल्या नातेसंबंधामध्ये माणसं भेटू नाही का? हे कोणतं राजकारण आहे की भेटल्यानंतर ते वेगळा अर्थ काढावे? अजून ती प्रगल्भता संजय राऊतमध्ये नाहीये.